दादा, आज आढावा बैठक घेतलेली आहे तालुक्यातली. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका पण येत आहे सध्या, तर तत्पूर्वी तालुक्याचा कशा पद्धतीने कामं पूर्ण करणार किंवा कसं?
नाही, अ, साधारणतः एका महिन्यामध्ये म्हणजे दर महिन्याला अ, प्रत्येक तालुक्याची मी आढावा बैठक घेतच असतो. आढावा बैठकीसोबत अ, वैयक्तिक अ, कामासंदर्भात किंवा सार्वजनिक कामासंदर्भात अनेक नागरिक अ, हे आमच्यापर्यंत समस्या घेऊन येत असतात. तर त्याचं निवारण हे अधिकाऱ्यांसमवेतच झालं तर ते तिथल्या तिथे प्रश्न मार्गी लागतो. आणि अ, नागरिक आणि अधिकारी असे एकत्रित ज्यावेळेला आढावा बैठक होतात त्यावेळेस प्रश्न तिथल्या तिथे लगेच निकाली लागतात. त्या अनुषंगाने आजची ही बैठक इथे मंडणगड पंचायत समितीमध्ये मी आज आयोजित केली होती. अ, तीन तासाचा अवधी मी दिला होता आणि एकंदरीत अ, दर महिन्याला अ, अशा या माझ्या ऍक्टिव्हिटीज या होत असतात. आणि म्हणून अ, मतदारसंघामधील प्रत्येक नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरिता जी आमची बांधिलकी आहे ते आम्ही जपायचा प्रयत्न करतोय. विषय राहिला अ, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा, अ, अर्थातच आचारसंहिता लागायच्या अगोदर टेंडर प्रोसेस ज्या रखडलेल्या आहेत अ, किंवा कुठल्या तांत्रिक अडचणीमुळे जे प्रस्ताव रखडलेले आहेत ते लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांनी ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या त्यांनी लगेच कराव्यात अशा सूचना आम्ही केलेल्या आहेत. आणि मला वाटतं आता पुढचे टेंडर जे होतील ते सगळे शॉर्ट नोटीसने व्हावेत अशा देखील सूचना आम्ही अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. आणि त्या अ, पुढच्या एका महिन्याच्या अवधी किंवा पुढच्या तीन चार महिने अ, येणारा आचारसंहिता लक्षात घेता जी कामं हातात घेतलेली आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करणे, त्याला कुठलीही आचारसंहितेची अडचण येणार नाही याची खात्री खात्री घ्यावी अशा सूचना मी अधि अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
आता निवडणुका येणार आहेत आणि जे पावसाळी नुकसान झालेलं आहे शेतीचं, त्याचे पंचनामे वेळेत होऊन लोकांना अ, त्याचं नुकसान भरपाई मिळण्यासाठी काय सूचना केलेल्या आहेत?
हे नुकसान भरपाई देत असताना आचारसंहितेची कुठची अड- कुठे अडचण येणार नाही. अ, फक्त पंचनामे हे वेळेत झाले पाहिजेत. अ, वेळेत झालेल्या पंचनाम्याची अ, जी काही वरिष्ठ अ, अधिकाऱ्यांना जी काही माहिती किंवा अ, वरिष्ठ स्तरावरती जी काही माहिती कळवायची आहे ती त्यांनी रीतसर कळवायची आहे. अ, समजा कोणाचा पंचनामा राहिलेला असेल तर त्या देखील अ, सूचना मी आज केलेल्या आहेत की या वन्य प्राण्यांच्याकडनं भात शेतीचं जे नुकसान साधारणतः आता भात आता जवळपास तयार झालेला आहे आणि ह्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या दोन महिन्यांमध्ये विशेषतः दिवाळीच्या आसपास व- वन्य प्राण्यांमुळे हे प्रचंड नुकसान हे भात शेतीचं होत असतं, तयार भाताचं होत असतं. तर ते नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी पंचनामे वेळेत करणे आणि त्याची अ, देखील पूर्तता ही शासनाकडनं होईल ह्याच्या अ, या संदर्भात माझा स्वतःचा पाठपुरावा असेल आणि अ, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई वेळेत मिळेल ह्याच्या मी दक्षता घेऊ.
तर कालच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्टेटमेंट आमच्या बाबतीत केलेलं आहे आणि मध्यंतरी आपण देखील त्याच्यावरती काम करीत आहात, तर यापुढे ते काम कशा पद्धतीने होणार आहे?
अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आंबडवे या ठिकाणी होण्याकरिता गेले अनेक वर्षांपासूनचे प्रयत्न चालू आहेत. त्याला आता एक चांगली वाट मिळायला आता सुरुवात झालेली आहे. विशेषतः जे स्थानिकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या लक्षात घेऊनच ते स्मारक तिथे उभं केलं जाईल. तिथे घरं स्थलांतरित करण्याच्या बाबतीतल्या ज्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्या विचारात घेऊनच तिथे वंदनीय बाबासाहेबांचे तिथे स्मारक आपण उभं करणार आहोत. आणि त्याकरिता भूसंपादनाची देखील प्रक्रिया सुरू करण्याकरिता जो काही सर्वे करायचा तो सर्वे देखील आपण केलेला आहे, त्याची प्रक्रिया पण चालू केलेली आहे आणि माझं स्वतः त्याच्याकडे जातीने लक्ष मी देत आहे. समाज कल्याण खात्याच्या मार्फत त्याचा भूसंपादनचा प्रस्ताव हा आपण लवकरच सादर आपण करतोय, जेणेकरून त्याला निधी हा समाज कल्याण विभागाकडून उपलब्ध होईल आणि स्मारक देखील तिथे आंतरराष्ट्रीय स्तराचं स्मारक त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या मूळ गावामध्ये होईल. ह्यासाठीचे सगळे प्रयत्न हे आमच्याकडे होत आहे आणि मला विश्वास माझा विश्वास आहे की आमच्या युती सरकारच्या मार्फत आंबडवे गाव हे जे जगाच्या नकाशाच्या वरती असलेले हे गाव, बाबासाहेबांचं असलेले मूळ गाव, ह्याला बाबासाहेबांच्या प्रतिमेला साजेस असं स्मारक तिथे नक्कीच आम्ही उभं करायला आम्ही यशस्वी होऊ.
तर काल खेड येथील कार्यक्रमात भास्कर जाधवांनी रामदास टीका केलेली आहे, संदर्भात ते.
कसं आहे, आता खरं तर रामदास भाईंवरती टीका करण्याची भास्कर जाधवांची लायकी देखील नाहीये. ज्या जे भास्कर जाधव रामदास भाई समोर असे त्यावेळेला रामदास भाईंच्या पाया पडायचे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे, असे भास्कर जाधव आता विरोधात गेल्यानंतर विरोधात बोलतायत. राजकारण म्हणून आपण टीका करणं आम्ही समजू शकतो, परंतु वैयक्तिक पातळीवरती टीका करणं, घरामधल्या आमच्या वैयक्तिक गोष्टी पत्रकार परिषदेमध्ये काढून मला वाटतं राजकारणामध्ये नीच पातळी, खालची पातळी गाठायचं काम हे उबाठाच्या काही नेत्यांनी केलेलं आहे. म्हणून मला वाटतं ह्यांच्याकडे लक्ष देण्याकरता आमच्याकडे आता अजिबात वेळ नाही. आमचं विकास कामावरती माझं पूर्णपणे लक्ष आजपर्यंत मी ठेवलेलं आहे.